तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की गाळमुक्त धरण व galyukt shivar योजना राबवण्याबाबत शासनाने जी आर काढून माहिती दिली आहे व त्या संदर्भात शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे त्या संदर्भात आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. तर सर्वात आधी आपल्या स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता की गाळमुक्त धरण व galyukt shivar योजना राबवण्याबाबत हा जी आर आलेला आहे. हा जी आर दिनांक वीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. तर हा जी आर सात पानाचा असून असल्यामुळे आपण हा पूर्ण जी आर वाचणार नाहीत. जी आर जर पूर्ण वाचवला तर व्हिडिओ खूपच मोठा होऊन जाईल. त्याच्यामुळे आपण ह्या जी आरमधील जे काही मेन मुद्दा आहे, आपला शेती संदर्भात कसा निवड होणार आहे व कसे आपले अनुदान मिळणार आहे या संदर्भात आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ मेन मुद्द्यापाशी नेऊया. निवड प्रक्रिया यादी तयार करणे म्हणजे शेतकऱ्यांना कशा स्वरूपात यादी तयार करणार आहे व त्यांची कसे लाभ मिळणार आहे या संदर्भात आपण आता पाहणार आहोत. तर खाली पाहू शकतो की निवड प्रक्रिया यादी तयार करणे, गाळ घेऊन गेलेले सीमांत अल्पभूधारक एक हेक्टरपर्यंत व लहान एक ते दोन हेक्टर शेतकऱ्यांची यादी तयार करण्यात येईल. एक हेक्टर व दोन हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांची यादी तयार करण्यात येणार आहे जे गाळ घेऊन गेलेले आहेत व शेतकरी एक हेक्टर व दोन हेक्टरपर्यंत असावा, जास्त असल्यास त्याला याचा लाभ मिळणार नाही. खाली वाचूया. शिवाय विधवा, अपंग व आत्महत्याग्रस्त शेतकरी अनुदानास सबसिडीस पात्र राहतील. सादर लोक बहुधारक असले तरीही अनुदानास पात्र राहतील. ज्यांच्याकडे जास्त क्षेत्र आहे, जमीन जास्त आहे त्या त्यांच्यासाठी हा दोन नंबरचा पर्याय आहे. त्यांच्या घरात कोणी विधवा किंवा अपंग व त्यांच्या घरात कुटुंबातले कोणी आत्महत्या केलेली असेल तर त्यांच्याकडे जमीन जरी थोडी शिल्लक असेल तरी देखील ते या सबसिडीत पात्र राहतील असं शासनाचं म्हणणे आहे. आता आपण खाली पाहूया की मर्यादा किती आहे व अनुदान कशा स्वरूपात मिळणार आहे. शेतकऱ्यांना अनुदानाची मर्यादा पसरविण्यात आलेला गाळाचे रुपये पस्तीस पॉईंट पंच्याहत्तर प्रति घनमीटर प्रमाणे एकरी पंधरा हजार रुपयेच्या मर्यादेत म्हणजे एकरामध्ये चारशे घनमीटर गाळाची आ मर्यादेत अनुदान देण्यात येईल. एकरी आपल्याला ते पंधरा हजार रुपये अनुदान देणार आहेत. फक्त अडीच एकरपर्यंत म्हणजेच रुपये पस्तीस हजार सदतीस हजार पाचशे अधिक अधिक देय राहील. विधवा, अपंग आणि आत्महत्याग्रस्त शेतकरी देखील त्यांच्या संबंधितसुद्धा हा मर्यादा लागू राहतील. त्यांचं म्हणणं आहे की एकरी पंधरा हजार भेटतील व तसेच अडीच एकरपर्यंत हा आपण गाळ आपल्या जमीन शेतामध्ये टाकू शकतो. जरी विधवा असेल, त्यांचं क्षेत्र शिल्लक असेल तरी त्यांना गाळ भेटेल, पण अनुदान हे सदतीस हजार पाचशे शेवट इतकंच मिळणार आहे. तर हा होता एक छोटासा व्हिडिओ की गाळमुक्त धरण व galyukt shivar या संदर्भातील शेतकऱ्यांना कशा स्वरूपाचं अनुदान मिळणार आहे या संदर्भात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व तसेच शेतकऱ्यासंबंधात नवीन योजना, नवनवीन रोजचे बाजारभाव हे संदर्भात व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.